सगळ्यात माझ्या आईवडिलांमधली सुपर पॉवर काय आहे, तर आयुष्यात कुठलेही प्रसंग येऊ, ते दुःखाचे असो किंवा कुठले असो, किती उतार चढाव येऊ दे, ते हसत मुखाने त्याचा सामोरा करतात.
हं. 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 बरोबर.
आणि माझे डॅड म्हणतात, म्हणजे आई म्हणते की we should not lose the ability to crack a joke in the most serious situations.
हं. अगदी.
तसंच मला वाटतं की जेव्हा एक फायनान्शियली खूप जरा कठीण काळ आलेला आमच्या आयुष्यात 2001 साली, तेव्हा खतरनाक नावाचा सिनेमा माझ्या वडिलांनी डिरेक्ट केला होता, प्रोड्यूस कोणी वेगळ्यांनीच केला होता, पण खूप चालला होता.
बरोबर.
आणि तेव्हा स्क्रीन अवॉर्ड्सला आम्ही गेलेलो आणि तिथे माझ्या वडिलांना अवॉर्ड मिळालेलं बेस्ट डिरेक्टरचं. आणि तेव्हा बॉलिवूड आणि मराठीचे अवॉर्ड्स एकत्र व्हायचे, screen awards. It was a glamorous night. ते अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला ते अवॉर्ड फंक्शन होतं. पण आमची जरा फायनान्शियल सिच्युएशन अर्थात ही होती, त्यामुळे आमच्याकडे जी गाडी होती ती 800 होती जुनी, घडघड घडघड घडघड. आणि आम्ही रेड कार्पेटच्या तिकडे सगळी मीडिया भरली होती. तो काळ सोशल मीडियाच्या आधीचा काळ होता, तेव्हा ॲक्च्युअल हार्डकोर जर्नलिस्ट आणि ते कॅमेराज आणि पब्लिक गर्दी, म्हणजे त्या फेन्स बिन्सवरती पब्लिक उभे राहून फोटो काढत होते, बघ अशी आरडाओरडा शिट्ट्या मारत होते.
बरोबर. मी होतो त्या अवॉर्ड फंक्शनला.
तुम्ही होता तिकडे?
फक्त त्या गर्दीत नव्हतो.
अच्छा. तर आम्ही अवॉर्ड्सवरून निघालो आणि तेव्हा बाहेर सगळ्यांची लाईन लागली होती, गाड्या येत होत्या. ऋतिक रोशन त्याची मर्सिडीज गेली, अमिषा पटेल, मग यश चोप्रा आणि माय गॉड, आणि सगळे रोल्स रॉईस हे ते, बापरे. आणि मग आम्ही आलो रेड कार्पेटवर आणि डॅड आले तिकडे सगळं पब्लिकच, आणि पब्लिकचा रिस्पॉन्स डबल झाला तिकडे आणि शिट्ट्या आरडाओरडा. आणि मी अचानक कॉन्शियस झालो की शिट, आता मी ते सगळं बघत होतो ना. आपण तेव्हा लहान असताना आपल्याला त्या गोष्टींचं आपल्याला महत्त्व कळत नाही, आपल्याला आपण मटेरियलिस्टिक गोष्टींकडे जास्त आपलं अटेन्शन जातं.
बरोबर. बरोबर.
मग लहान असताना माझी पण इच्छा होती की आमची मर्सिडीज असायला पाहिजे, पण तेव्हा ती सिच्युएशन नव्हती. पण मी बघत होतो अमिषा पटेल बसली, मग ऋतिक बसला, हे सगळे, जावेद अख्तर. मी आईकडे गेलो, "Mummy, I think we should go in the parking lot to take the car. आपण पार्किंग लॉटमध्ये जाऊन गाडी घेऊया." मम्मीला ते पटलं <laughs> थोडंफार, कारण मी खूप असं कन्व्हिक्शननी सांगितलं ते. तर मी म्हणते, ती माझ्या वडिलांकडे गेली. ती माझ्या वडिलांना डॅडूच म्हणते, मी डॅडू म्हणतो म्हणून ती पण डॅडूच म्हणते. ते ते जनरेशन आहे. <laughs> तर डॅडू, आपण जरा जाऊया का पार्किंग लॉटमध्ये? तो बोलतो, काय, चल आपण इकडेच थांबायचं आहे. डॅडू, let's go ना, we'll go to the parking lot, इकडेच जवळच आहे पार्किंग लॉट. नाही, मी इथेच थांबणार, गाडी इकडे येणार आणि आपण जाणार. संपला विषय. आता काय? आणि तो ड्रायव्हरला वेळ लागत होता, कारण खूप गाड्यांचा ताफा होता आणि सगळं, आणि पब्लिक आरडाओरडा करते, पब्लिक बघते की महेश कोठारे उभे आहेत तिकडे, खूप खूप वेळ झाला, म्हणजे गाडी येत नाहीये. आणि मी शिट यार, आता घरी कधी पोहोचणार असं झालेलं माझं.
आणि इतक्यात आमची 800 आली, घडघड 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 कर ड्रायव्हर घेऊन आला. पण कोणीही काही बोललं नाही. आम्ही गाडीत बसलो, पब्लिक आरडाओरडा शिट्या मारत, इनफॅक्ट पब्लिकने टोमणा मारला, ड्रायव्हर ड्रायव्हर सो रहा था क्या. आणि मी गाडीत बसलो आणि गेलो. आणि तो इतका महत्त्वाचा धडा होता माझ्यासाठी आयुष्यात की आपण जे आहोत त्याचा आपल्याला ऑलवेज अभिमान असला पाहिजे आणि आपण आपली पायरी ओळखून वागलं पाहिजे.
अगदी.